मित्रांनो, आज आपण आपल्या चॅनलवरती आज एका नवीन विषयाला हात घालत आहे. तो म्हणजे उत्तरप्रदेशपोलिस दलातील एक प्रतिष्ठित अधिकारी संभलचे सर्कल ऑफिसर anujchaudhary सध्या त्यांच्या एका वादग्रस्त विधानामुळे चर्चेत आले आहेत. होळी आणि जुम्म्याची नमाज एकाच दिवशी आल्यामुळे त्यांनी दिलेल्या वक्तव्यावर मोठी प्रतिक्रिया उमटली आहे. त्यांनी केलेल्या या विधानावर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री yogiadityanath यांनी देखील भाष्य केलेले आहे. चला तर आपण हे संपूर्ण प्रकरण थोडक्यात जाणून घ्यायचा प्रयत्न करू. यावेळी होळी आणि जुम्म्याची नमाज एकाच दिवशी आली आहे, तर त्यावर उत्तर प्रदेशमधील संभल जिल्ह्यातील होळी आणि जुम्मा एकाच दिवशी साजरी केली जात असल्याने कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्याच्या दृष्टीने प्रशासनाने काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. याच पार्श्वभूमीवर तेथील सीओ anujchaudhary यांनी एक विधान केले आहे. त्यांच्या याच विधानामुळे उत्तर प्रदेशात होळीपूर्वीच राजकीय धुलवड उडाल्याची आपल्याला पाहायला मिळते. त्यांच्या या विधानामुळे सर्व स्तरावरून त्यांच्यावर टीकेची झोड उठल्याची दिसते. अधिकारी anujchaudhary यांनी केलेल्या या विधानामुळे धार्मिक तेढ निर्माण होण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. पण याबाबत उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री yogiadityanath यांना या विषयावर विचारले असता त्यांनी अप्रत्यक्षरित्या anujchaudhary यांचे समर्थन केल्याचे देखील बोललं जात आहे. त्यामुळे anujchaudhary यांच्यासोबत योगी सरकारवर देखील आरोप होताना आपल्याला पाहायला मिळतात. होळीवरुन anujchaudhary यांनी वादग्रस्त केलेले विधान नक्की काय आहे, त्यावरून आरोप प्रत्यारोप यांची धुलवड कशा पद्धतीने रंगली आहे याचीच माहिती आपण या व्हिडिओतून जाणून घ्यायचा प्रयत्न करू. नमस्कार, मी आपला ऋषिकेश आपल्या BolBindass या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. सीओ anujchaudhary यांनी केलेले विधान सुरुवातीला आपण पाहू. येत्या शुक्रवारी संपूर्ण देशभर होळी साजरी होणार आहे. या सणाला कोणत्याही प्रकारे गालबोट लागू नये म्हणून प्रत्येक राज्य सरकार तसेच स्थानिक शासन काळजी घेत आहे. यासाठीच उत्तर प्रदेशमधील संभल जिल्ह्यात शांतता कमिटीची बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीला hindumuslim समाजातील पदाधिकाऱ्यांना देखील बोलावण्यात आले होते. त्यावेळी anujchaudhary यांच्याकडून देखील या सर्वांना सूचना करण्यात आल्या आणि या सूचनांचे पालन होण्यासाठी कडक पावले उचलले जातील याची देखील कल्पना त्यांनी सर्वांना दिली. वर्षातून बावन्न वेळा जुम्मा येतो, पण होळी वर्षातून एकदाच येते. जर मुस्लिम समाजातील लोकांना असं वाटत असेल की होळीच्या रंगामुळे त्यांच्या धर्मभ्रष्ट होत असेल तर त्यांनी त्या दिवशी घराबाहेर पडू नये. होळीच्या दिवशी जर ते लोक घराबाहेर पडत असतील तर त्यांनी त्यांचे मन मोठे करावे. ज्याप्रमाणे मुस्लिम समाज वर्षभर ईदची वाट पाहत असतो, त्याचप्रमाणे hindu समाजही होळीची वाट पाहत असतो. रंग खेळून आणि मिठाई खाऊन होळी साजरी केली जाते. ज्याप्रमाणे ईदच्या वेळी लोक शेवाया बनवतात आणि एकमेकांच्या भेटीगाठी घेतात, त्यामुळे सर्वांनी एकमेकांचा आदर करावा अशा आशयाचे विधान हे anujchaudhary यांनी केले होते.
सध्या मुस्लिम समाजासाठी पवित्र समजला जाणारा रमजानचा महिना चालू आहे. दरम्यान नोव्हेंबरमध्ये संभलच्या jamamasjidीच्या वादावरून हिंसाचार झाला होता. त्यामुळे होळीचा सण कोणत्याही वादाशिवाय पार पाडण्यासाठी संभलची पोलीस यंत्रणा सज्ज झालेली आहे. यातच सीओ anujchaudhary यांनी वादग्रस्त विधान केल्यामुळे धार्मिक तेढ निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता असं असलं तरी होळीच्या पार्श्वभूमीवर चौधरी यांनी केलेल्या विधानाचं उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री yogi adityanath यांच्याकडून अप्रत्यक्षरित्या समर्थन झाल्याचे आरोप देखील योगी सरकारवर होत आहे. चौधरी यांच्या वादग्रस्त विधानावरून yogi adityanath यांना एका कार्यक्रमात प्रश्न विचारण्यात आला होता. तेव्हा ते म्हणाले की होळीच्या निमित्ताने एकमेकांच्या भावनांचा आदर केला पाहिजे असं मला वाटतं. साहजिकच दर शुक्रवारी मुस्लिम समाजाकडून शुक्रवारची प्रार्थना केली जाते, मात्र होळी वर्षातून एकदाच येते. यंदा ती योगायोगाने शुक्रवारीच आली आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांनी अगदी प्रेमाने समजावून सांगितलेले आहे. याबाबत त्यांनी एक निवेदन जारी केले. अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार दुपारी अडीच वाजेपर्यंत होळी साजरी करून द्यावी, त्यानंतर शुक्रवारच्या नमाजासाठी जावं. नमाज ही दर आठवड्याला होत असल्याने एखाद्या शुक्रवारी ती पुढे ढकलली जाऊ शकते किंवा लोक घरी नमाज पढू शकतात. त्यासाठी मशिदीत जावंच असं नाही. त्या दिवशी मशिदीत जायचं असेल तर रंग टाळू नका. ज्यांना रंग चालणार नाही त्यांनी घराबाहेर पडू नये. तसेच अनेक मुस्लिम धर्मगुरूंनी प्रशासनाकडून आलेल्या सूचनांचे पालन करण्याचे देखील आवाहन केलेले आहे. आमच्या पोलीस अधिकाऱ्यांनी हे देखील स्पष्ट केले आहे. तो अधिकारी कुस्तीपटू आहे, त्याला अर्जुन पुरस्कार मिळाला आहे, त्याने ऑलिम्पिकमध्ये देखील भाग घेतलेला आहे. तो पैलवान असल्याने पैलवानासारखाच बोलणार, त्यामुळे त्याच्या बोलण्याचा काही लोकांना वाईट वाटलं असेल, पण जे खरं आहे ते स्वीकारावंच लागेल. योगींनी अप्रत्यक्षरित्या anujchaudhary यांनी केलेल्या या विधानावरती समर्थन दर्शवल्यामुळे उत्तर प्रदेशच्या राजकीय वातावरणात चांगलीच धुलवड रंगल्याचे दिसून येत आहे. समाजवादी पार्टीचे राष्ट्रीय सरचिटणीस तसेच akhileshyadav यांचे काका ramgopalyadav यांनी देखील योगी सरकारला इशारा दिला आहे. anujchaudhary यांनी यापूर्वी राज्यात दंगल घडवून आणण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळी ते शूट शूट म्हणाले होते. त्यानंतर गोळीबार देखील झाला होता. अशा अधिकाऱ्यांकडून काय अपेक्षा करणार? राज्यात सत्तांतर होऊन समाजवादी पार्टीचे सरकार आल्यास अशा अधिकाऱ्यांना तुरुंगात पाठवले जाईल असं ramgopalyadav यांनी म्हटले आहे. संत समाजाने देखील anujchaudhary यांच्या या विधानाचे समर्थन केल्याचे आणि त्यांना पाठिंबा दिल्याचे या प्रकरणातून दिसून येत आहे. सीओ anujchaudhary यांच्या या विधानानंतर संभलचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र पेन्सिया यांनी सर्व अधिकाऱ्यांसाठी नियम लागू केले आहेत. जिल्ह्यातील कोणताही अधिकारी डीएम किंवा एस पी यांच्या परवानगीशिवाय माध्यमांशी बोलणार नाही अशा प्रकारचा आदेश त्यांनी दिला आहे.
तर उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री akhileshyadav यांनी सरकारच्या धोरणांवरती प्रश्नचिन्ह उभा केला आहे. भाजप राज्यातील समाजामध्ये तेढ निर्माण करून आपली राजकीय पोळी भाजून घेत आहे. आताही संभलच्या सीओंनी केलेले हे विधान त्याच धोरणांचा एक भाग आहे, असा आरोप akhileshyadav यांच्याकडून करण्यात आला आहे. तर काँग्रेसने anujchaudhary यांच्या विरोधात मुरादाबाद रेंजच्या डीआयजींकडे तक्रार करून कारवाईची मागणी केली आहे. आता anujchaudhary यांनी केलेले वादग्रस्त विधानाची ही पहिलीच वेळ नाहीये. यापूर्वी त्यांनी अनेक विधानांमुळे वाद उफाळून आल्याचे आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे हे anujchaudhary नक्की आहेत कोण हे आपण थोडक्यात पाहून घेऊ. मूळचे उत्तर प्रदेशातील मुझफ्फरनगरचे रहिवासी असलेले चौधरी दोन हजार बारा पासूनच पोलीस दलात कार्यरत आहेत. चौधरी यांनी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती कुस्तीमध्ये मोठे यश मिळवले आहे. चौधरी यांनी इंग्लंड येथे झालेल्या राष्ट्रकुल स्पर्धेमध्ये रौप्य पदक जिंकले होते. दोन हजार चारच्या ऑलिम्पिकमध्ये देखील चौधरी यांचा सहभाग होता. दोन हजार पाच साली त्यांना अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. दोन हजार बारा साली त्यांनी स्पोर्ट कोट्यातून उत्तरप्रदेशपोलिस दलात प्रवेश केला होता. सरकारी अधिकारी म्हणून असलेल्या अनुज चौधरींचा इतिहास थोडा वादग्रस्तच असल्याचा पाहायला मिळतो. नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये संभलमधील जामा मस्जिदीच्या सर्वेक्षणाचे काम सुरू होते. त्यावेळी मोठ्या प्रमाणावरती हिंसाचार भडकला होता. त्यावेळी काही दंगेखोरांवरती पोलिसांनी गोळीबार केला आणि त्यात चौघांचा मृत्यू झाल्याचे आरोप पोलिसांवरती करण्यात आले. परंतु हा गोळीबार पोलिसांनी केला नसल्याचे सांगण्यात आलं. त्यावर anujchaudhary म्हणाले की पोलिसांनाही संरक्षणाचा अधिकार आहे. ते काही मरण्यासाठी पोलीस दलात सामील झालेले नाही. कुठल्या तरी अशिक्षित व्यक्तीच्या गोळीने मरण्यासाठी आम्ही गणवेश घातलेला नाही. तसंच तरुणांचे मृत्यू हे दंगेखोरांच्या गोळीबारात झालेले आहेत, असा दावा anujchaudhary यांच्याकडून केला जात होता. त्याच दरम्यान चौधरींचा समाजवादी पार्टीचे नेते आझम खान यांच्याशी देखील वाद झाला होता. त्यावेळी ते रामपूर येथे तैनात होते. त्या वादाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला होता. त्यावेळी सपाचे नेते हे आपल्या शिष्टमंडळासोबत मुरादाबादच्या आयुक्तांना भेटणार होते. त्यावेळी शहराचे सीईओ असलेल्या अनुज चौधरींनी फक्त सत्तावीस लोक आत जातील असं स्पष्टपणे खान यांना सांगितलं होतं. त्यावर भडकलेले आझम खान यांनी आमच्याच पक्षाने पैलवानांना मान द्यायला सुरुवात केली आहे, akhileshyadav यांच्या उपकारांची जाण असू द्या असं आझम खान यांनी म्हटलं होतं. त्यावरती कसले उपकार, मला अर्जुन पुरस्कार मिळाला आहे आणि हा पुरस्कार कोणाच्याही मर्जीने दिला जात नाही असं चौधरी यांनी आझम खान यांना सुनावलं होतं. राम मंदिराच्या अभिषेकावेळी चौधरी यांनी संभलमधील एका व्यक्तीला सुनावलं होतं, लोक लोकोत्सव साजरा करतील, जर ते कोणाला आवडत नसतील तर त्याने बाजूला व्हावं, अडथळा निर्माण केल्यास त्यावरती कठोर कारवाई केली जाईल असा दम चौधरी यांनी त्या व्यक्तीला भरला होता. ड्युटीवर असताना चौधरींचा भजन गातानाचा देखील एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. तसेच एका कार्यक्रमात वर्दीवरतीच आपल्या हातात गदा नेली होती. त्यामुळे गणवेशात केलेल्या या कृतीमुळे त्यांच्यावरती जोरदार टीका करण्यात आली होती.
anujchaudhary यांनी दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असेच विधान केल्याची टीका त्यांच्यावरती होत आहे आणि Yogi Adityanath यांनी देखील त्यांचे अप्रत्यक्षरित्या समर्थन केल्याचे आरोप योगी सरकारवरती होत आहेत. काही लोकांनी त्यांचे समर्थन केले तर काहींनी त्यांच्यावरती टीका केला. या प्रकरणामुळे प्रशासनाने अधिक सतर्कता बाळगण्याचे ठरवले असून भविष्यात अशा घटनांवरती नियंत्रण ठेवण्यासाठी नवीन नियम लागू केले आहेत. याबद्दलच्या तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत या तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या BolBindass या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.